लय नुकसान झालं ग बाई, हाताने दगड पायावर पाडून घेतला मी.
अगं आई, तू टेन्शन घेऊ नको ग. हे आल्यावर मी सांगते की यांना, बघू ते काहीतरी मार्ग काढतील.
देवा देवा, काय सांगा, काय सुधर ना.
काय झालं ग, तुझी आई अशी खाली का बसली?
अहो ते काय झालं ना, तेव्हा ती एस टी बसची योजना आलती की नाही, त्यात पासष्ट वर्षाच्या वर ज्याचं वय असेल त्याला अर्ध तिकीट.
हो, आली होती की.
हा तर मग माझ्या आईनं पैसे खाऊ घालून आधार कार्डवर पन्नास वर्षाचं पासष्ट वर्ष करून घेतलं.
<laughs> अरे मग छानच झालं की, आता अर्धा तिकीट झालं असेल तुझ्या आईला, आहे की नाही?
अहो पण आता अडचण झाली ना. आता सरकारची नवीन योजना आली लाडकी बहीण, त्यात महिन्याला पंधराशे रुपये भेटणार आहेत. पण अट अशी आहे की वय वर्ष पासष्टच्या खाली पाहिजे. आणि माझ्या आईनं त्या एस टी बसच्या अर्ध्या तिकीटच्या नादामध्ये वय वर्ष पन्नास ते पासष्ट करून घेतली. आता ही योजना भेटणं चालली ना.
有人。